ही गोष्ट आहे दोन पिढ्यांची, विश्वासाची आणि आपल्या मनाच्या अद्भुत शक्तीची. सुरुवात होते मुंबईतून. विकास नाईक जे मनाच्या शक्तीबद्दल मार्गदर्शन करतात, त्यांना हा वारसा त्यांच्या वडिलांकडून मिळालाय. त्यांचे वडील दिवंगत manohar naik. लोक त्यांना संमोहनशास्त्रातील बादशाह म्हणायचे. त्यांनी तब्बल पंचावन्न वर्ष ह्या क्षेत्रात काम केलं. किती मोठं समर्पण, नाही का? या काळात त्यांनी सहा हजारांपेक्षा जास्त संमोहन कार्यक्रम केले. विचार करा. एवढंच नाही, तर त्यांनी आपलं ज्ञान वाटण्यासाठी पंचेचाळीस पुस्तकंही लिहिली. दोन हजार वीसमध्ये मनोहर नाईकांच्या निधनानंतर हा तेजस्वी वारसा त्यांचे सुपुत्र विकास यांनी पुढे नेला. ते विद्यार्थ्यांसाठी वर्कशॉप्स घेतात, कॉर्पोरेट ट्रेनिंग देतात आणि बरंच काही करतात. चिंता, डिप्रेशन किंवा व्यसन यावर ते स्पष्ट मार्गदर्शन करतात. म्हणूनच त्यांचे सेशन्स खास आहेत. पण या दोघांच्या कामामागे एक समान आणि साधा विचार आहे. कोणता माहिती आहे? हे काही जादूटोणा नाही. संमोहन म्हणजे स्वतःमध्ये बदल घडवण्याचं एक शास्त्रीय साधन. त्यांच्या कामाचं मुख्य ध्येय अगदी सोपं आहे, लोकांना स्वतःवर विश्वास ठेवायला शिकवणं. ते सांगतात, मनाची शक्ती ओळखा, लक्ष केंद्रित करा आणि मग बघा कसा बदल घडतो ते. म्हणजेच वारसा फक्त मिळत नाही, तर तो ज्ञान, कष्ट आणि सेवेने जिवंत ठेवावा लागतो.